माझा प्रश्न आहे की मोठ्या प्रयत्नाने, महत् प्रयत्नाने आणि देवेंद्रजी माननीय आपण स्वतः गृहमंत्री आहात, गेल्या वेळेलाही पाच वर्ष आपण मुख्यमंत्री असताना पूर्वीच्या अगोदरच्या काळामध्ये जे विविध पैसे, ब्लॅकचे पैसे, बेटिंगचे पैसे, अनधिकृत पैसे, अनधिकृत ट्रेडिंगचे पैसे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये येत होते, त्याला आपण आळा लावलात.
नाही, आपण ते विचारतो ते एक नंबरचं काय झालं, त्यांना बोलवायचं असेल. त्यांची कुठली आहे? पटोले साहेबांची किती नंबर आहे?
आपण हे सगळं उखडून टाकलं जाळं. पुन्हा या महादेव ॲपच्या माध्यमातून या पद्धतीने J P infra Mumbai private limited आणि J P infra India private limited, ज्याला एडलवाईज नावाच्या एका कंपनीने, जी पुरवठाधारक आहे, आर्थिक पुरवठाधारक आहे, त्यांच्या रशेश शाह आणि एडलवाईज यांनी सुद्धा हजार कोटी रुपये दिल्याचे पुरावे त्या ठिकाणी माझ्याकडे, मी आपल्या माध्यमातून ते सभागृहाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना देतोय की आपण याच्यावर एफ आय आर दाखल करणार का?
सन्माननीय आशिष शेलारजींनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मुळात हे mahadev app नावाचं जे प्रकरण आहे हे एक प्रकारे ऑनलाईन जुगाराचंच प्रकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जसं आपण आशिषजी सांगितलं की मुळात mahadev app ही एक पॅरेंट कंपनी आहे ज्याच्यामध्ये सौरव चंद्राकर, रवी उप्पल, अमित शर्मा, रोहित काय मुरगई वगैरे असे सगळे लोक आहेत. आणि मग यांनी सदुसष्ट साईट वेगवेगळ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी चालवल्या आहेत. Eleven X play, ninety nine X play, lion book वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी, आणि याच्यामध्ये हे जे वेगवेगळे पोर्टल आहेत या पोर्टलचे वेगवेगळे मालक आहेत जे मूळ महादेव ॲपशी पार्टनरशिपमध्ये आहेत आणि एटी ट्वेंटी अशा प्रकारची ही पार्टनरशिप या ठिकाणी चाललेली आहे. आणि आपण जर बघितलं तर याचं रजिस्ट्रेशन त्यांनी कुठे केलं आहे तर ते केलं आहे त्यांनी साऊथ अमेरिकेमध्ये व्हेनेझुएलाला. तिथे व्हेनेझुएलामध्ये त्या ठिकाणी कराकाओ नावाचं एक शहर आहे, त्या ठिकाणी यांनी याचं संपूर्ण रजिस्ट्रेशन जे आहे हे केलेलं आहे. आणि या माध्यमातनं ही मंडळी यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की पहिल्यांदा तुम्ही त्या साईटवर जाता, मग साईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अकाउंट उघडावा लागतो. जसं तुम्ही सांगितलं आता या केसमध्ये ती स्मॉल बँक जी आहे त्याच्यामध्ये अकाउंट उघडला जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड वगैरे मिळतो. तो पासवर्ड तुम्ही व्हॉट्सॲपवरनं एका व्हॉट्सॲपवरनं तुम्ही तो पासवर्ड मिळवता. मग बँकेत पैसे जमा झाले आहेत अशा प्रकारचे जे जे अकाउंट डिटेल आहेत ते डिटेलचा एक फोटोग्राफ काढला जातो आणि हा फोटोग्राफ पुन्हा तुम्हाला त्या व्हॉट्सॲपवर अपलोड केला करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ते खेळता. आणि असंच टेलिग्रामच्या चॅनल्सच्या माध्यमातून हे सगळं काम जे आहे हे या ठिकाणी करणं चाललेलं आहे. आता मुळामध्ये ज्यावेळेस हे महादेव ॲपचं सगळं प्रकरण बाहेर पडलं तर त्यावेळेस मुळात छत्तीसगड असेल किंवा एक दोन राज्यांमध्ये या संदर्भातले गुन्हे जे आहेत हे गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले. आणि साधारणपणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्या संदर्भातली कारवाई सुरू झाली. हा जो काही रवी उप्पल आहे, जो याचा मूळ आरोपी आहे किंवा मुख्य आरोपी आहे, याला देखील दुबईमध्ये अटक करण्यात आली. ईडीने ती अटक केली आहे. त्यामुळे मूळ प्रकरण हे आता केंद्रीय एजन्सीकडेच आहे, ते आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे कुठलं प्रकरण आहे तर एक ऍक्टिव्हिस्ट या संदर्भात एकशे छप्पन तीन खाली कोर्टामध्ये गेलेत आणि त्यांनी एक कंप्लेंट दाखल केली आणि आपल्याला कोर्टाने सांगितलं की ही कंप्लेंट तुम्ही रजिस्टर करून घ्या. त्यामुळे नॉर्मली एका केसमध्ये विविध एफ I R अशा प्रकारचे होत नाहीत, पण कोर्टाचा आदेश होता. त्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये देखील आपण एक तिकडे मीरा भाईंदरला झाली, एक आपल्या मुंबईमध्ये एकशे छप्पन तीन खाली आपण ही कंप्लेंट नोंदवून घेतली आणि मग ती कंप्लेंट नोंदवल्यानंतर आता त्याच्यावर आपण एसआयटी तयार केली आहे. त्यामुळे मूळ जो काही गुन्हा आहे या सगळ्या गुन्ह्याची चौकशी ही आता ईडी करतेच आहे. ऍडिशनली या सगळ्या गुन्ह्याची चौकशी आपण देखील करतोय. आपण जे या ठिकाणी लक्षात आणून दिलेलं आहे त्यात काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की अशा प्रकारे यातला काही पैसा एका बिल्डरकडे गुंतवला गेलेला आहे. या बिल्डरचे क्रेडेन्शियल्स देखील निश्चितपणे काही योग्य क्रेडेन्शियल्स नाही आहेत. कुठेतरी कधीतरी दाऊदशी संबंधित असलेल्या लोकांसोबत त्यांची पार्टनरशिप देखील त्या ठिकाणी दिसते. या सगळ्या गोष्टीची चौकशी आपण याच्यामध्ये करतो आहोत. आणि आपण जो मुद्दा सांगितला की त्यांना एडलवाईस सारख्या एखाद्या कंपनीने त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट दिलेली आहे, तर निश्चितपणे याची चौकशी आपण करू. शेवटी याला दुसऱ्या एफ I R करण्याची आवश्यकता नाही आहे, या एफ I R मध्येच ती चौकशी आपल्याला करता येईल. एसआयटी केली आहे ऑलरेडी, आपण एसआयटी केलेली आहे आणि आम्ही त्याची चौकशी करतो आहोत. त्यामुळे ही जी काही गुंतवणूक त्यांनी केलेली आहे त्या गुंतवणुकीचा हेतू काय आहे, ती प्युअरली बँकिंग किंवा एनबीएफसीची गुंतवणूक आहे की त्याच्यामध्ये अजून काही दुसरा हेतू आहे, या सगळ्या गोष्टीची चौकशी केली जाईल. आणि कुठेही त्याच्यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालेलं असेल, नेक्सस असेल किंवा क्राईमचा मनी हा त्याच्यामध्ये समजा आपल्याला पाहायला मिळाला तर निश्चितपणे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. आपण सांगितलं की किती दिवसात कारवाई करणार, तर मी आपल्याला आपण जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यामध्ये जवळपास दोन महिन्यामध्ये आम्ही ती कारवाई करू. नाही, एनआयएची याकरता आवश्यकता नाही की आता केंद्रीय एजन्सीकडेच ते आहे, ईडीकडे आहे, ते केंद्रीय एजन्सीकडेच आहे.
आपल्याजवळ I T sale पण आहे पोलीस विभागामध्ये आणि I T सेलच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या याच्यावर कंट्रोल करता येतं आणि कोण बोगस आहे, जसं बच्चू कडून सांगितलं की हिरो हिरोईनी तिथं दाखवतात, त्यांच्या ह्याच्याने अजून ते प्रलोभन लोकांना देतात की बाबा तुम्ही या आमच्या गेममध्ये. तर सांगायचं तात्पर्य असं की I T sale आपलं काय करताय?
त्याच्यामध्ये नानाभाऊ हा विषय फसगतीचा नाहीच आहे. याच्यामध्ये लोक खेळतायत, पैसे कमावतायत, गमावतायत. जो जुगार आपण बंद केलेला आहे फिजिकली, तो जुगार या लोकांनी ऑनलाईन सुरू केला आहे. आणि त्याच्यातला मेजर आपला प्रॉब्लेम काय आहे तर एखादी गोष्ट सायबर स्पेसमध्ये असेल तर ती आपल्या लक्षात येऊ शकते. यांनी सिस्टीमच अशी तयार केली होती म्हणून इतके दिवस ती सापडली नाही. ही सिस्टीम चालायची इंडिव्हिज्युअल व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून, आणि आपला सायबर सेल हा काही व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल मॉनिटर करू शकत नाही, कारण तशी त्याला परवानगी पण मिळत नाही. किंवा टेलिग्राम ही तर युएस बेस्ड कंपनी आहे, व्हॉट्सअपही आहे, हे लोक आपल्याला एंट्री देखील त्याच्यामध्ये देत नाहीत. त्याच्यामुळे जेव्हा अशा प्रकारची तक्रार आपल्याकडे येते तेव्हा किंवा कधी लोक मग त्याचा व्याप्ती जेव्हा वाढते त्यावेळेसच हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणूनच आता जो काही केंद्र सरकारमध्ये देखील विचार चाललेला आहे की अशा प्रकारचे जे काही डेटा शेअरिंग हे लोक करत नाहीत, तर एक कायदा आणून हे डेटा शेअरिंग करणं हे कंपल्सरी केलं पाहिजे. अशा प्रकारचा जो कायदा आता डेटाच्या संदर्भात चाललेला आहे तो याकरताच चाललेला आहे. अन्यथा अशा प्रकारे मी काल बोललो की कशा कशा मार्केट प्लेस तयार झाल्या आहेत, तर आता इंस्टाग्राम म्हणजे अशा केसेस लक्षात आलेल्या आहेत की ड्रग्सच्या संदर्भात इंस्टाग्रामवर ऑर्डर प्लेस होते. ती ऑर्डर प्लेस करण्याची म्हणजे एक स्टाईल आहे, काही इशारे आहेत त्यात इंस्टाग्राममध्ये, आणि इंस्टाग्रामवरनं गुगल पे वगैरे असे जे पेमेंट जे गेटवे आहेत त्या गेटवेतनं पैसे घेतले जातात आणि कुरिअरच्या माध्यमातून त्याची डिलिव्हरी केली जाते. आता हे जसं जसं लक्षात येतं तसं तसं आपण त्याच्यावर कारवाई करतो. इमर्जिंग फील्ड असल्यामुळे नवनवीन पद्धती ते शोधतायत, पण निश्चितपणे त्या सगळ्या पद्धती शेवटी आपण हाणून पाडू एवढं आपल्याला सांगतो.
शेवटचं देवेंद्र.